जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
माजी मंत्री श्री प्रकाशराव आवाडे, आमदार श्री राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 6 कोटी 50 लाख रुपयांचा सांगली कोल्हापूर हायवे येथील माणगाववाडी फाटा ते माणगाव येथे 5.5 मीटर रुंदीचा कॉन्क्रीट रस्ता मंजूर झाल्याबद्दल व त्याकामी विशेष प्रयत्न केल्याबद्दल माणगाव गावचे विकासरत्न सरपंच माननीय श्री राजू मगदुम यांचे व नेते मंडळींचे माणगाववाडी ग्रामस्थांकडून व माणगाववाडीचे युवा नेते सागर खोत यांनी विशेष जाहीर आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी सागर खोत, माणगाववाडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.